श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री सिद्धांत बोध अध्याय अकरावा. जुन्या काली काशी नगरात दिवोदास राज्य करीत होता. त्याच्या सामर्थ्यापुढे ब्रह्मांड तुच्छ दिसत होते. त्याने सर्व देवांना काशीत राहू नका असे सांगितले. त्याने आपल्या दूतांना अशी आज्ञा केली की शंकरास येथून पिटाळून लावा. देव तेवढेच चार आहेत, त्यांस मारून बाहेर घाला. राजा संतापला आहे असे शंकराला समजताच ते पर्वतावर निघून गेले. तेव्हा इतर देवांना दूतांनी हाकलून दिले. नंतर राजाने अशी दवंडी पिटवली, जो कुणी पृथ्वीवर देवांचे नाव घेईल त्याला यमसदनी पाठविले जाईल. त्यावेळी इंद्रादिक देव हिमालयाच्या गुहेत जाऊन राहिले. त्यावेळी काशी वियोगाने शंकरास एक घटका युगासारखी वाटू लागली व माझे हे दुःख कोण निवारण करील काय असे ते म्हणाले. मग गणपती, ब्रह्मदेव, चौसष्ट योगिनी, चामुंडा मिळून काशीत जाऊन त्यांनी राजांना मोहित केला. राजा काशीचा त्याग करून स्वर्गात गेला. तेव्हा शंकर पार्वतीसह काशीत आले. हे सांगण्याचे कारण इतकेच की दिवोदासापुढे शंकर टिकले नाहीत, मग त्याला थोर कसे म्हणावे. शंकराची दुसरी गोष्ट अशी आहे की एके दिवशी शंकर अंगाला भस्म लावीत असता त्यात एक खडा निघाला. तो जमिनीवर टाकताच त्याचा एक पुरुष बनून तो शिवापुढे गायन करू लागला. शंकराने त्याचे नाव भस्मासूर असे ठेविले. त्याला शंकराने प्रसन्न होऊन वर मागायला सांगितले. तेव्हा तो विचार करू लागला की हा झोटिंगासारखा जोगी ज्याच्या जवळ काय आहे, याच्या जवळ काय आहे आणि हा मला काय देणार? त्याच्याजवळ एक पार्वती तेवढी आहे, ती हा कशी देईल? तरी आता वर मागून शंकरास भस्म करावे म्हणजे पार्वती अनायासे प्राप्त होईल अशा विचाराने तो शंकरास म्हणाला, आपण मला वर द्या की ज्याच्या मस्तकावर मी हात ठेवीन त्याचे भस्म व्हावे. ते ऐकून शंकर म्हणाले, तथास्तु. मग भस्मासूर आनंदित होऊन शंकराच्या मस्तकावर हात ठेवण्यासाठी धावला. त्याला शंकर म्हणाले, तू हे काय करतोस? तो म्हणाला, आपण दिलेल्या वराची प्रचिती पाहतो. आपले वर खरे आहे का ते मला समजले पाहिजे. हे ऐकताच शंकर पार्वतीस घेऊन एकवीस वेळा स्वर्गात निघून गेले. त्यांच्या मागे भस्मासूर होताच. तेथून शंकर सत्यलोकी पाताळात आला तरी असुर त्यांच्या मागेच होता. मग ते मृत्युलोकी येऊन एका झाडाच्या पोकळीत लपून बसले. तेथेही असुर धावत आला. त्याला पाहताच शंकर पार्वतीस म्हणाले, आता काय करावे? तू मिळावी म्हणून त्याने माझी पाठ धरली आहे. मग त्यांनी विष्णूचा धावा करताच भगवान विष्णू प्रकट होऊन शंकरास न समजता मोहिनीचे रूप घेऊन भस्मासुरासमोर जाऊन म्हणाला, शंकराची वृद्धावस्था पाहून मी तुझवर भारले आहे. मला तू आवडत आहे, तरी माझा एक पण आहे, तो जर तू पूर्ण करशील तर तुझ्या इच्छेसारखा विलास करीन. ते ऐकून भस्मासूर आनंदित होऊन तुझा काय पण आहे तो सांग असे म्हणू लागला. ती म्हणाली, मी जसे नाचेन तसे तू नाच, म्हणजे माझा हेतू तडीस जाईल. ते बोलणे मान्य करून भस्मासूर विष्णू म्हणजेच मोहिनी समोर नाचू लागला. नंतर नाचाच्या भरात स्वतःच्या मस्तकावर हात ठेवताच भस्मासुराचे भस्म झाले. मग विष्णू मोहिनी रूप टाकून भस्मासुराची राख घेऊन शंकर पार्वती जवळ आला व म्हणाला, ज्या भस्मातून दैत्य उत्पन्न झाला तेच भस्म अंगाला लावून जेथल्या तेथे जिरवा. मी भस्मासुराचे भस्म केले, आता निर्भय होऊन कैलासास जा. हे ऐकताच भस्मासुरास कसे जाणले म्हणून शंकराने विष्णूस विचारताच विष्णूने मोहिनी रूप घेतले. त्या रूपापुढे पार्वती दासीसारखी दिसू लागली. ते रूप पाहताच शंकर स्वतःच मोहिनीच्या मागे लागले. विष्णू मागे पाहतो तो शंकर पाठीशी आहेच. तो विष्णूने वेश पालटून वैकुंठी गमन केले. विष्णूचे मोहिनी रूप पाहून शंकर त्याच्याच मागे लागले. असा या शंकराला थोर ब्रह्म कसे म्हणावे? एके समयी शंकर विषय वासनेने पार्वतीच्या मागे लागले. तो पार्वती भिवून एक ऋषीच्या आश्रमात जाऊन शंकरापासून माझा प्राण वाचवा असे बोलू लागली. तो शंकर धावत आले. त्यास ऋषी क्रोधाने म्हणाला, तुम्ही धुंद कशाने झाला आहात? सुकुमार कांतेस बळलेच भोगू पाहता. असे बोलून ऋषीने शाप दिला की तुझे लिंग भूमीवर गळून पडो. त्या शापाने लिंगाचे बारा तुकडे जमिनीवर पडले. तीच बारा ज्योतिर्लिंगे ऋषींनी स्थापिली. पिंडी खाली सालुंका पसरली आहे. ती योनीची आकृती असून तीच लिंगाची पिढी रेखा. दोघांचा भाग झाला. योनी व प्रजापती तोच ईश्वर असे जन म्हणतात, पण त्यास ज्ञान नसून पाषाणी निष्ठा मानतात. ऋषी म्हणाला, शंकराला जर ईश्वर म्हणावे तर ऋषींचा शाप त्यांना का बाधला? इंद्र, चंद्र, हरी, हर ब्रह्मादी देव हे मायेचे दास असून मोठी थोरवी मिरवितात असा नामांकित देवांस कलंक का लागला आहे? पार्वती एकदा कपडे बदलीत असता तिला इंद्राने पाहिले व तो लज्जित झाला. त्यास पार्वती म्हणाली, पापिष्टा, मला तू पाहिलेस, आता माझा सर्व देवांस शाप घे. तुम्ही सर्व वृक्षदशा पाहून मृत्युलोकी पडाल. त्या दिवसापासून शंकराच्या जटा या पारंब्या झाल्या. विष्णू पिंपळ, इंद्र आवली, ब्रह्मा परस व इतर देव वृक्षरूपाने अवतरले. देवमंडलीत मुख्य संकल्प धरून कथा कथन केली. देवांचा चालक आदिमाया होय हा विचार न जाणून भलत्यास ईश्वर मानतात. सगुण निरंकार यास माया कारण असून तिजपासून तीन देव निर्माण झाले. पुढील अध्यायात मायेचा महिमा वर्णन केला आहे. हरिओम तत्सत.